निश्चित मंगेश साबळे यांनी फुलंब्री पंचायत समितीसमोर शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी एक आंदोलन केलं होतं आणि त्याचा फायदा असा झाला की आज फुलंब्री तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये एक वीस पंचवीस तीस विहिरी एक प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी मंजूर आहे. आणि आमच्या तालुक्याची अशी शोकांतिका आहे की आमच्या तालुक्यामध्ये किंवा आमच्या परिसरामध्ये एकाही गावामध्ये, माझ्या माहितीस्तव एकाही गावामध्ये कुठल्याही प्रकारची अनुदानित विहीर त्या ठिकाणी मंजूर नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्याला त्या विहिरीचा लाभ आतापर्यंत घेता आलेला नाही. ते सरपंच पदावरून लोकसभेची निवडणूक लढवत आहे. आंदोलन हा वेगळा भाग आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की आंदोलनातून तयार झालेलं नेतृत्व याला ज्यावेळेस राजकीय अंग लागतं त्यावेळेस ते राजकारणाची भाषा बोलते. एखाद्या पक्षासोबत ज्यावेळेस ते कनेक्ट होते, सत्तेमध्ये सहभागी होते, तर ते त्याची भाषा बोलते. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे. आता फुलंब्री जालना लोकसभा मतदारसंघातच येतो, जाफराबाद जालना लोकसभा मतदारसंघात येतो, पण खूप मोठा असा विरोधाभास आहे. म्हणजे तिथं जर कधी अनुदान भेटतंय विहिरीला तर मग जाफराबाद तालुक्यातल्या शेतकऱ्यांना का नाही? मग इथं कोणाची तरी नेतृत्वाची गरज आहे, कोणाला तरी कपडे काढून पैसे उधळूनच आंदोलन करावं अशी सरकारला अपेक्षा आहे का? त्यांनी जर कधी समजा त्याला त्यांनी एक बेस पकडून सबंध महाराष्ट्रभर जर कधी त्या आंदोलनाची त्यांनी पूर्तता करून प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्या योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न केला तर निश्चित खूप चांगला इम्पॅक्ट सरकारचा पडला असता. पण आता तिथं सगळेच मग तिथं फुलंब्रीमध्ये सगळेच कामाला लागले. जो संबंधित खात्याचा मंत्री असन, तिथलचा आमदार असन, आमचे खासदार असन, सगळ्यांना फुलंब्रीच्या विहिरीचा पाठपुरावा केला. पण बाकी तालुक्याचा काय विषय, त्यांच्याकडं कोण लक्ष देणार आहे? त्यांचे मतं तुम्ही घेताय ना, तर त्यांचा विचार तुम्ही कधी करणार आहे, हा सुद्धा त्यांना पडलेला प्रश्न आहे.
म्हणूनच त्यांनी
आणि त्यांनी तो त्या ठिकाणी मार्गी लावायला पाहिजे होता. आता तर निवडणुका लागलेल्या आहे, आता कोणाच्या विहिरी मंजूर होणार नाही आणि ज्यावेळेस निवडणुका संपन तर पाऊस पडन आणि कोणाला विहीर खणता येणार नाही. मग पुढच्या वर्षी काय परिस्थिती राहते दुष्काळाची, विहीर खांदायला अनंत अडचणी असतात.
म्हणून
विहीर खांदायला तुम्ही विहीर जर कधी खांदायला घेतली तर तिला पाणी लागलं तर मोटर लागते उपसाला.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी ते लोकसभा निवडणूक लढवत आहेत, याकडं कसं पाहता तुम्ही?
ते सरपंच पदावरून लोकसभेची निवडणूक लढवत आहे. आंदोलन हा वेगळा भाग आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की आंदोलनातून तयार झालेलं नेतृत्व याला ज्यावेळेस राजकीय अंग लागतं त्यावेळेस ते राजकारणाची भाषा बोलते. एखाद्या पक्षासोबत ज्यावेळेस ते कनेक्ट होते, सत्तेमध्ये सहभागी होते, तर ते त्याची भाषा बोलते. आज जरी ते शेतकऱ्याचा आवाज असले तरी पुढचं त्यांचं नाही सांगू शकत, पण शेतकऱ्यांसाठी त्यांचं कार्य एकदम चांगलं आहे. त्यांच्यामुळं नाही आमच्या भागातल्या पण फुलंब्रीतल्या आमच्या पाहुण्या रावळ्याला सगळ्या सोयऱ्याला त्या ठिकाणी त्या विहिरीचा फायदा झालेला आहे. याच्यात आम्हाला आनंद आहे आणि त्याच्यासाठी मंगेश साबळे यांचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो.
तर निवडणुकीच्या काळामध्ये सरकारनं आतापर्यंत जर कधी अभ्यास केला तर सरकारनं दिलेलं कुठलंही आश्वासन त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. हमी भाव देऊ, हमी भावाचा विषयच नाही आहे. ज्यावेळेस दोन हजार चौदाला आज जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांची एक दिंडी काढली होती आणि त्या दिंडीमध्ये प्रमुख मागणी होती की सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. आज तेच पाशा पटेल जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे, ज्यांच्या शिफारशीनुसार त्या ठिकाणी शेतीमालाचे भाव हे ठरणार आहे, त्या शेतीमालाच्या भावाला ठरवण्यासाठी आज म्हणजे त्यांनी मागणी केली होती सहा हजाराची दहा वर्षापूर्वी. दहा वर्षानंतर तो जो भाव होता त्यांनी मागणी केलेली चौवेचाळीसशे रुपये, त्यांनी केली होती सहा हजार, पण आज तोच भाव आहे चौवेचाळीसशे रुपये. आज त्याचा सहा हजारसुद्धा ते करू शकले नाही. म्हणजे आंदोलन करणारा नेता त्या ठिकाणी शेतकऱ्याला भाव देऊ शकत नाही, ही सगळ्यात मोठी शेतकऱ्यासाठी शोकांतिका आहे.
शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारा असा एखादा नेतृत्व का असा एखादा नेता आहे का?
नाही, बरेच नेतृत्व आहे, पण त्यांना राजकीय अंग लागतं, राजकारणाचे पदं मिळतात आणि नंतर मग ते त्यांच्या मूळ मागणीपासून वेगळे होतात आणि राजकीय पक्षाची भाषा बोलू लागतात.
आता तुमच्या जवळच्याच जिल्ह्यामध्ये.
ही.